विशेष पोलीस महानिरीक्षक नागपुर रेंज I P S संदीप पाटिल पदभार संभालताच खाकी वर्दीची वेगळीच झलक. अरोलीचे माजी ठाणेदार निशांत फुलेकर व त्यांच्या टीमनी केली अतुलनीय कमाल, अठ्ठेचाळीस तासाच्या आत चोरट्यांवर साधला जोरदार निशाणा. अरोली पोलीस स्टेशन नंतर चिमूर येथे फुलेकरांचा सिंघम स्टाईलने आरोपींना दणका. मिळालेल्या सूत्राच्या आधारे ए पी आय निशांत भीमराव फुलेकर यांनी अरोली पोलीस स्टेशनचे पदभार संभाळताच कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त अवैध व्यवसायावर जोरदार दणकाच दिला होता. कित्येक आरोपींना मध्यवर्ती करागृह तडीपार सुद्धा केले व सर्वसामान्य जनतेच्या मनामनात महिलांना सुरक्षित ठेवणारे ठाणेदार निशांत फुलेकर चिमूर येथे सिंघम कर्तव्य बजावीत असल्याचे काही दृश्यच दिसून येत आहे. म्हणजेच अधिकारी यांची कुठेही बदली झाली असली तरी आपले कर्तव्य बजावण्यात नेहमी तत्पर असतात असे या घटनेने दर्शविले. चोरीतील अडतीस तोळे एकूण बत्तीस लाख एकोणसाठ हजार सहाशे सहा रुपयांचा सोन्याचे दागिने पोलिसांनी फिर्यादीला केले परत. चिमूर पोलीस स्टेशन हद्दीतील प्रगतीनगर येथे झालेल्या घरफोडीत चोरी गेलेले अडतीस तोळे सोन्याचे दागिने चिमूर पोलिसांनी फिर्यादीस परत केले. चिमूर येथील प्रगतीनगरमधील कल्पना मुरलीधर गोणनाडे यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीनुसार त्या गावी नसताना त्यांचे घराचे हॉलचा दरवाजा तोडून दागिने व रोख रक्कम चोरी गेल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर यांनी तपासाचे चक्रे फिरवीत अठ्ठेचाळीस तासाच्या आत सचिन उर्फ बादशाहा भद्रावती व गोपाल उर्फ बडा कोब्रा जीवन मालकर चंद्रपूर यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता गुन्ह्याची कबुली दिली व आरोपीकडून मुद्देमालासहित रोख रक्कम ताब्यात घेतली. दिनांक जुलै एकोणीस रोजी अतिरिक्त पोलीस अधीक्षक चंद्रपूर ईश्वर काटकडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपविभागीय अधिकारी दिनकर ठोसर यांचे उपस्थितीत सहाय्यक पोलीस निरीक्षक निशांत फुलेकर यांनी फिर्यादी कल्पना मुरलीधर गोननाडे यांना परत केले. अरोलीमध्ये कार्यरत असताना फुलेकरांचा दरारा असायच, पण हल्ली तो दरारा टिकवून ठेवण्यात सपशेल स्नेहल राऊत अपयशी झाल्याचे दिसून येत आहे. एका महिलेच्या तक्रारीचा तक्रार घेण्यात विलंब करतात. एक महिला जर सुरक्षित नसेल तर अरोली परिसर किती सुरक्षित असेल? ठाणेदार स्नेहल राऊत हे आपले कर्तव्य न बजावता राजकीय नेत्यांचे गुलाम बनून राहत आहे, अस प्रत्यक्षदर्शी पुरावा आहे. अरोली परिसरातील सुरक्षा यंत्रणा कुचकामी आहे असे दिसून येते.
पोलीस स्टेशन चिमूर, जिल्हा चंद्रपूर या पोलीस स्टेशनला अपराध नंबर दोनशे छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा घरफोडीचा होता. या घरफोडीमध्ये आरोपींनी फिर्यादी सौ कल्पना मुरलीधर गोन्नाडे, राहणार प्रगतीनगर चिमूर यांच्या घरातून बत्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचे सोन्याचे दागिने आणि त्याचप्रमाणे रोख रक्कम चोरी केली होती. घटना घडल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशन चिमूर येथील टीम, त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेची टीम यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी दुसऱ्या दिवशी आरोप दोन आरोपींचा शोध घेतला, त्यांना अरेस्ट केलं आणि त्या दोनही आरोपी यांच्याकडून फिर्यादी यांचे जे काही सोने आणि रोख रक्कम चोरीला गेलेली होती ते सर्व दागिने आणि रोख रक्कम जप्त केली. आज दिनांक एकोणीस जुलै रोजी या गुन्ह्यातील जप्त केलेला मुद्देमाल की ज्यामध्ये सोने बत्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचे आहे आणि रोख रक्कम अकरा हजार सहाशे रुपयांची आहे, ती आज कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून गुन्ह्यातील फिर्यादी सौ कल्पना गोन्नाडे यांना सुपूर्द केलेला आहे. Thank you.